नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 36 साईज मापाचं पेपर पॅटर्न पाहणार आहोत. पेपर पॅटर्न ड्रॉ करून त्याची कटिंग पाहणार आहोत. तर इथे मी काही मापं घेतलेली आहेत. पूर्ण उंची 14, छाती 36, शोल्डर 5.5, मुंढा 6 इंच, पुढचा गळा 6, मागचा गळा 10, बाही 5, दंडघेर 6.5 आणि कमरघेर 5.5. याप्रमाणे तुमची जी मापे असतील त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करायचं आहे. चला तर मग आपण पेपर पॅटर्नला सुरुवात करूया. पॅटर्न काढण्यासाठी आपण एक पेपर घेतलेला आहे, मोज टेप घेतला आहे आणि एक डार्क चालणारा स्केच पेन. चला सगळ्यात आधी आपण उंचीचं माप टाकूया. उंची आपली आहे 14 इंच, त्यामध्ये 1 इंच मिळवायचा म्हणजे 15 इंच. 15 इंचाची इथं खूण करू. इथे पण एक 15 इंचाची मध्यभागी खूण करायची आणि इथे पण एक, अशा 3 खुणा करायच्या म्हणजे आपल्याला परफेक्ट चौकोन मिळून जातो. वरच्या बाजूला एक आडवी रेष मारून घेऊ. अशा प्रकारे आता ही टाकली आपण उंची ब्लाऊजची. आता ही अशी आडवी जी रेष आहे त्याच्यावर आपण छातीचं माप टाकणार आहे. तर 36 छाती, त्याचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 36चा चौथा भाग आहे 9, 9 चौक 36, हे इथे 9 आणि 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घ्यायचं आहे म्हणजे 10.5. इथे मध्यभागी पण एक 10.5ची खूण करायची आणि इथे लास्टला पण एक 10.5ची खूण करायची. अशा प्रकारे आपल्याला 15 बाय 10.5 या मापाचा एक परफेक्ट चौकोन काढून घ्यायचा आहे प्रथम. आता छाती 36 आहे आणि मागचा गळा हा 10 आहे. ज्यावेळेस मागचा गळा हा डीप असेल त्यावेळेस शोल्डर हे कमी घ्यायचं आणि ज्यावेळेस मागचा गळा हा 6, 7, 8 असा असेल त्यावेळेस शोल्डर हे थोडंसं जास्त असतं. तर 36 छातीसाठी आपण 5.5चं शोल्डर घेणार आहोत.
आणि 2.5 इंचाची गळा रुंदी घेणार आहोत. छातीनुसार आणि मागच्या गळ्यानुसार शोल्डर किती घ्यायचं याबाबतचा एक चार्ट आहे, तो मी लवकरच चॅनलवर अपलोड करेल. इथे मापं लिहून घ्यायचे आहे. गळा रुंदी 2.5 आणि हे शोल्डर हे 5.5. इथपर्यंत समजलं. आता आपण सर्वप्रथम गळा खोली म्हणजे गळ्याची उंची, ही झाली गळ्याची रुंदी आणि ही झाली गळ्याची उंची. मग गळा किती आहे आपला? 6चा, त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचं. आता ते का वाढवायचं, तर वरती आपण ब्लाऊज शिवताना अर्धा इंच आपण शिवण्यामध्ये जातं आपलं, त्यामुळं गळा कमी होऊ नये म्हणून गळ्यामध्ये अर्धा इंच हे वाढवून घ्यायचं अशा प्रकारे. आता गळ्याच्या बाजूने 1 इंच वरती अशी एक खूण करायची, तिथे पण लिहून घ्यायचं आणि ह्या खुणेवरून अशा प्रकारे हा गोल गळा आखून घ्यायचा. हा झाला गळा. आता आपण मुंड्याचं मार्किंग करणार आहोत. मुंड्याचं मार्किंग शोल्डरपासून खाली, ही जी शोल्डरची खूण केली आहे आपण 5.5ची, तिथून खाली मुंड्याचं मार्किंग करायचं. मुंडा हा 6 इंचाचा आहे, 6 वर खूण केली. ही रेष अशी सरळ आखून घ्यायची स्केच पेनच्या सहाय्याने आणि परफेक्ट येण्यासाठी इकडे पण आपण 6 इंचाची एक खूण करणार आहोत अशा प्रकारे. हा मुंड्याचा चौकोन पण आपण आखून घेणार आहोत. आपला गळा तयार झाला, मुंडा तयार झाला. आता हा मुंड्याचा चौकोन झाला. आता हे मुंड्याचे आकार द्यायचे, ते देऊया आपण. इथे 1.5 इंच आपण एक्स्ट्रा जे शिलाई मार्जिन घेतली त्याची खूण करून घ्यायची. लिहून घ्या इथं 1.5 म्हणजे 1.5 इंच. आणि आता हे जो उभं आपण 6 इंच घेतलं त्याचा मध्य घ्यायचा, अशी खूण करायची आणि इथे मुंड्याचे आकार देण्यासाठी अर्धा इंच आतमध्ये जायचं आणि हे अशी तिरकस खूण करून घ्यायची. आता मागचा मुंडा हा आपण 1.5 इंचावर देणार आहोत, 1.5. आणि पुढचा मुंडा हा त्याच्या निम्म म्हणजे 0.75 इंच, 0.75 इंच. एक खूण 1.5 इंचावर करायची आणि 0.75 इंचावर करायचे. आणि आता हे आकार द्यायचे. आकार देण्यासाठी आपण पेपर थोडासा असं फिरवून घेऊया, म्हणजे आपला हात बरोबर वळला जातो. तर पहिले आपण पाठीच्या भागाचा मुंडा काढणार आहोत. हा 1.5 इंचाची खूण दिसते का ही, तिथून सुरुवात करायची आणि ती या 1.5 इंचावर यायची, तिथून या मध्यावर, अशा प्रकारे. हा झाला पाठीचा मुंडा. थोडासा डार्क करते म्हणजे तुम्हाला दिसेल मैत्रिणींनो. आणि इथूनच थोडंसं पुढं जाऊन आपण ह्या 0.75 इंचावरून पुढचा मुंडा मार्किंग करणार आहोत, तो वरपर्यंत. हा पाठीचा आणि हा पुढचा, अशा प्रकारे आपले दोन मुंड्याचे आकार झालेले आहेत. इथपर्यंत समजलं का? जर तुम्हाला काही अडचण येत असेल, काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. चला आता आपण पुढे जाऊया. आता खाली आपल्याला योगपट्टीची मार्किंग करायची आहे. मुंढ्याच्या बाजूने 2.5 इंच वर जायचं, इथं लिहून घ्या 2.5. आणि काच बटन पट्टीच्या बाजूने पण आपल्याला 2.5 इंच वर जायचं. अगदी सोप्या पद्धतीने सांगते मी तुम्हाला. सॉरी. आता ही एक सरळ रेष आपण मारून घेऊ अशा पद्धतीने. आता या बाजूने काच बटन पट्टीच्या बाजूने आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा, इथे 0.5 म्हणजे अर्धा इंच. आणि योगपट्टीचा आकार हा असा डॅश डॅशने द्यायचा. सुरुवातीला डॉटनेच करायचं, म्हणजे चुकलं तरी आपल्याला करता येतं. अशा प्रकारे ही योगपट्टी अशी तयार झाली. आता आपल्याला कटोरीचं मार्किंग करायचं आहे. कटोरी आपल्याला घ्यायचं आहे 36 साईजसाठी 6 इंचाचा कटोरी येतो, सॉरी 5.5 इंचाचा येतो. त्याचा एक फॉर्म्युला आहे, मी तुम्हाला सांगते तो. छाती 36 आहे, त्याला आपल्याला छाती 36 आहे, त्याला आपल्याला 6ने भागायचं आहे. 6 1 6, 6 6 36, म्हणजे उत्तर आलं आपलं 6. त्याच्यातून अर्धा इंच वजा करायचं, म्हणजे आपलं आलं आहे 5.5. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक मापाला करू शकता. जे काही छातीचं माप असेल त्याला 6ने भागायचं आणि त्याच्यातून अर्धा इंच वजा करायचं. तर आपलं छातीचं माप आलं आहे आपल्याला 5.5. इथं 5.5ची खूण करू. आता ही 5.5ची एक खूण, ही 1 इंचाची खूण आणि इथून आपल्याला पुढच्या मोंढ्यापासून 2.5 इंचावर एक खूण करायची, 2.5. या 3 खुणा जुळवून हे जे मार्किंग आहे 3 ते जुळवायचे आणि हा आपला कटोरीचा आकार तयार होतो. इथून सुरू करून ह्या 2.5 वर यायचं, 2.5 वरून ह्या 5.5 वर यायचं. हा झाला आपला कटोरीचा आकार. हे आपण किती घेतलं होतं, 5.5 समजण्यासाठी. तर आता ही जी कटोरी आहे आपली, ही आपली तयार कटोरी नाही आहे, ही कच्ची कटोरी आहे. ही कटिंग करून आपल्याला ती वाढवायची आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओत पाहणार आहोत. सध्या आता हे पॅटर्न काढले आपण. आता आपण याची कटिंग पाहूया. व्हिडिओ समजला नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो, काही अडचण असेल तर. तुम्ही जर कमेंटच केला नाही तर मला कळेल कसं माझं शिकवणं तुम्हाला आवडतं की नाही, समजतं की नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपण ही कटिंग अशा प्रकारे करून घेतो. मोंढा कट केला आपण.
अशा प्रकारे आपण पहिल्यांदा पाठीमागचा मोंढा कट केला आहे, नंतर आपण पुढचा करणार आहोत. आता गळा कट करूया. अशा पद्धतीने गळा आपण कट करणार आहोत. तर यामध्येच आपल्याला पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट हे दोनही मिळणार आहे. असा पेपर ओपन करायचा आणि ह्या मध्यावरून कटिंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने. आता हा पाठीचा भाग आपण थोडा वेळ साईडला ठेवूया आणि पुढच्या भागाची कटिंग करून घेऊया. आता आपण ह्या योगपट्टीपासून कटिंग करणार अशी तिरकस, जसा आकार आहे तसाच. ही योगपट्टी आपल्याला मिळालेली आहे. आता हा कटोरीचा आकार कट करून घेऊ. अशा पद्धतीने ही कटोरी मिळालेली आहे. ते आपल्याला दुसऱ्या पेपरवर वाढवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हा पुढचा मोंढा आपण व्यवस्थित कट करणार आहोत. मोंढा तर हा पुढचा भाग कट झाला. आता आपण पाठीचा गळा कट करणार आहोत. आता आपण हा पुढचा गळा आपण कट केलेला आहे आपण हा 6.5 इंच, पण मागचा आपला मोठा आहे गळा. तर अशा प्रकारे पट्टीच्या साहाय्याने आपण उभी रेष करणार आहोत आणि जितका पण आपला गळा असेल त्याच्यात अर्धा इंच मिळणार आहे. पाठीचा गळा माझा आहे ते 10, तर मग आपण 10.5 घेणार आहोत, अर्धा इंच एक्स्ट्रा. कारण की मी तुम्हाला मगाशीच सांगितलं आहे का आपलं वरती शोल्डर शिवण्यामध्ये अर्धा इंच जातं. अशा प्रकारे चौकोन आखायचा आणि पुन्हा 1 इंचावरून आपल्याला हवा तो गळ्याचा आकार आपण द्यायचा आणि गळा कट करून घ्यायचा अशा पद्धतीने.
हा झाला आपला पाठीचा गळा तयार. तर मैत्रिणींनो, आत्तापर्यंत मी तुम्हाला पाठीचा भाग, साईड पट्टी, कटोरी आणि योगपट्टी या एकाच पॅटर्नमध्ये आपल्याला हे 4 पार्ट मिळालेले आहेत. ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला बाहीची पण गरज असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकंच शिकूया, कारण की एकाच व्हिडिओत सगळं जर पाहिलं तर ते डोक्याचं वर जाईल, काहीच लक्षात राहणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी कशी वाढवायची आणि बाही कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे. पण माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. धन्यवाद.